वाऱ्यात र तू.
शेतकरी बंधूंनो,
पडू दे ठिणगी.
तालुक्यातील अमळते गाव आहे. हे हरिश्चंद्र बोरसे आहेत या गावाचं. तर ते गांडूळ खत निर्मिती या ठिकाणी करतात. तर ते कशा पद्धतीने तयार करतात, शास्त्रीय आधार काय आहे, शास्त्रीय बाजू काय आहे, ते आपण या ठिकाणी समजून घेऊ. दार असेल आणि ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश कमी येत असेल अशी जागा निवडायची आहे. मग जागेचा निवड आपण केल्यानंतर 12 फुटाचा वाफा आहे आणि 4 फूट आहे, हे रेडीमेड मिळतं आणि 2 फूट त्याची उंची आहे. मग तिसरी गोष्ट जी आहे तर आपण हे वाफा कसा भरायचा, तर वाफा कसा भरायचा, तर त्या ठिकाणी वाफा भरत असताना आपल्याला 3 लेअरमध्ये वाफा भरायचा आहे. 3 लेअर. आता पहिला लेअर जो असतो खाली खाली तो 4 ते 6 इंचीचा पहिला लेअर द्यायचा. तर 4 ते 6 इंचीचा पहिला लेअर असतो त्याला आपण निचरा थर असं म्हणतो. तर मग या निचरा थरात काय करायचं, 4 ते 6 इंच मध्ये विटांचे तुकडे, जाड वाळू असेल तर त्या जाड वाळू आणि विटांचे तुकडे त्या ठिकाणी आपल्याला टाकून द्यायचे आहे. किंवा नारळाच्या शेंड्या असतात तर नारळाच्या शेंड्या पण त्या ठिकाणी टाकून देऊ शकतो. किती, 4 ते 6 इंच म्हणजे अर्धा फूट फक्त. त्याच्यानंतर हा पहिला थर झाला. याच्यानंतर दुसरा थर, दुसरा थर असतो तो आपला कार्बनयुक्त पदार्थाचा. मग कार्बनयुक्त पदार्थ काय टाकायचे की त्या ठिकाणी तुमच्याकडे शेतामध्ये धान्याचा कोंडा असेल, नंतर ऊसाची पाचट असेल, नंतर गवत असेल सुकलेलं, ते गवत त्या ठिकाणी टाकू शकतो. 6 ते 8 इंच तो लेअर त्या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे, 6 ते 8 इंच हा दुसरा लेअर झाला. आणि तिसरा लेअर अन्न द्यायचंय त्याला गांडाळाला. तर मग ते अन्न म्हणजे आपल्याला शेणखत आलं, आपलं कुजलेलं शेणखत आणि कचरा आणि कुजलेलं शेणखत हे सेंद्रिय पदार्थ या ठिकाणी अन्न म्हणून आपल्याला वापरता येतील. मग हे टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला चौथा पार्ट येतो की गांडूळ सोडणे. पहिले थर दिले गेले 3, तर मग हे गांडूळ सोडत असताना गांडूळ तुम्हाला सोडताना त्या ठिकाणी इशिनिया फोटेडा ही एक जात आहे आणि दुसरी जी आहे ती युड्रिलिस युजिनी ही दुसरी जात आहे. या प्रकारचे गांडूळ कल्चर आणून सोडायचं. सोडल्यानंतर त्या ठिकाणी काय देखभाल करायची, तर दर दिवसाआड त्याला पाणी मारायचं आहे आपल्याला, बरोबर आहे ना, एक दिवसाआड त्याला पाणी मारायचं आहे. त्या ठिकाणी जर ओलावा राहिला तरच ते गांडूळ कार्यक्षम राहतील. मग जे जसे जसे तिथं तुम्हाला रोज साधारणपणे 3 महिन्यापर्यंत गांडूळ खत जर संख्या चांगली असेल तयार झाली तर 2 महिन्यात पण 1.5 महिन्यात पण खत तयार होतं. झालेले हे पहा, चहा पावडर सारखं गांडूळ तयार झालेले. हे कल्चर आहे जवळ, ही कल्चर बघा, याच्यात गांडूळ किती तयार आहेत मोठ्या प्रमाणावर. हे वापरायचं आहे आपल्याला कल्चर म्हणून. याच्यातून उष्ण जेव्हा जेव्हा अर्धवट कुजलेलं शेणखत असतं, अर्धवट कुजलेलं आपण टाकतो तर अर्धवट कुजलेल्या शेणखतामध्ये कुजण्यासाठी एक ऑक्सिडेशनची क्रिया चालू असते.
आणि ऑक्सिडेशनची क्रिया चालू असताना ते ऑक्सिजन घेत असतं, मग तिथं हीट तयार होते. मग हीट तयार झालेली हीटने गांडूळ मरू नये आणि ते सुरक्षित राहावे म्हणून हीट बाहेर निघण्यासाठी, एरेशन राहण्यासाठी या ठिकाणी पाईपाला छिद्रे पाडून पाईप टाकलेले आहे.
पाईप
हे सुद्धा आपण करू शकतो.
केलं पाहिजे.
त्यांनी अशा पद्धतीने गोण्या गोण्या केलेल्या आहेत. त्या गोण्यांमध्ये गांडूळ खत भरलं तर ते विकतात. 50 किलोच्या गोण्या आहेत, 1 किलोची पण पॅकिंग त्यांच्याकडे आहे, 5 किलोची पण पॅकिंग त्यांच्याकडे उपलब्ध आहे. तर हरिचंद्र भाऊ, तुमचा काय अनुभव आहे? तर किती दिवसापासून तुम्ही करताय?
मी 2018 पासून करतो सर. मी खत तयार केल्यानंतर आपला जो रासायनिक खतचा वापर आहे तो आपण कमी केला. वर्षाला 2-2.5 लाख रुपयाचं ते पण खत, हां ते टर्न तो पण 2-2.5 लाखाचा आहे.
टर्न तुम्ही विकून
कल्चर आहे, कल्चरमधून पण 2-2.5-3 लाखाचा तो पण टर्न वेगळा आहे. म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून एक चांगला पण आहे.
गांडूळ खताचं युनिट म्हणून पण तुमचं चालतंय.
हो, चांगला आहे पण असं आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं उत्पन्नामध्ये? पहिले तुम्ही रासायनिक खतं वापरायचे आणि आता सेंद्रिय खत, गांडूळ खत वापरतायत, उत्पन्नात काही फरक जाणवतो का तुम्हाला?
हो, रासायनिक खत. हो, हां, उत्पन्नामध्ये मी पहिले रासायनिक खत जेव्हा वापरत होतो ऊसाला एकरी 25 ते 30 टन एकरी उत्पन्न येत होतं रासायनिक खतमुळे, आणि गांडूळ खत टाकल्यामुळे एकरी आता जवळजवळ 60-65 टनपर्यंत माझं उत्पन्न वाढलेलं आहे.
उत्पन्न वाढले.
जमिनीची जी पोत आहे ती पण माझी अशी सुधारित झालेली आहे. पहिले सारखी नापीक होती पहिल्यांदा, पण आता हे भरवाश गांडूळ खत टाकल्यामुळे जमिनीची पोत वाढलेली आहे.
वाढले. तर शेतकरी बंधूंनो, सेंद्रिय गांडूळ खत हे प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतामध्ये शेड तयार करून केलं पाहिजे. भविष्यामध्ये सेंद्रिय शेतीमध्ये पिकवलेला माल हा शेतकऱ्याने प्रमाणित करून 3 वर्षामध्ये प्रमाणित करून बाजारात आणला तर त्याला चांगला भाव मिळू शकतो. आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा त्याला लोकांचा कल आता त्या त्या अन्नधान्याकडे, त्या फळपिकांकडे वाढलेला आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी गांडूळ शेतीकडे वळलं पाहिजे.